हॅलो मित्रांनो, माझं नाव शत्रुघ्न आहे. मी पेशा ड्रायव्हर आहे आणि माझी घरची गाडी असल्यामुळं मी टुरिस्टचं काम करतो. आणि एका दिवशी मला कॉल आला की दादा, आपलं रिलेटिव्ह एक्सपायर झालेलं आहे, की तुम्ही येचाल का? मी ठीक आहे म्हणलो आणि मी कस्टमरच्या लोकेशनवर गेलो. वाजले होते अकरा. अकराला मी गेलो कस्टमरच्या लोकेशन जाऊन कस्टमरला कॉल केला, दादा मी आलो आहे. कस्टमर दहा मिनटात आलं, गाडीत बसलं. गाडीत बसल्यानंतर आम्ही निघालो. निघाल्यानंतर पुण्याच्या बाहेर गेलो, चहा पिलो, परत गाडीत बसल्या, परत गेलो. गेल्यानंतर सोलापूर क्रॉस केलो. सोलापूर क्रॉस केल्यानंतर पन्नास किलोमीटर अंतरावर आपली कर्नाटक बाउंड्री लागते. आम्ही चाललो होतो पुणे ते गुलबर्गा. त्यांचं रिलेटिव्ह वारलं होतं आणि गाडीतले सगळेजण झोपले होते. झोपले असल्यामुळं मी आपलं गाणे लावून, ड्रायव्हरचं कसं असतं, मस्त गाणे लावून एकटाच. आणि सोलापूरहून गेल्यानंतर पन्नास किलोमीटर अंतरावर बाउंड्री लागते. एक बाउंड्री क्रॉस झाली, पाच किलोमीटर अंतरावर गेलो मी. मला अचानकच पुढं गाडीच्या पुढं एक विचित्रच एक दिसलं. म्हणजे जसं आपण जसं माणूस मेल्यानंतर डेड बॉडी कसं रॅपिंग करतात, तसं एकदम माझ्या डोळ्यासमोर दिसलं.
अच्छा.
हां, कर्नाटक बाउंड्रीच्या पाच किलोमीटर अंतरावर गेल्यानंतर.
अच्छा, बाउंड्रीच्या पुढं पाच किलोमीटर अंतरावर.
हां,
म्हणजे तिथं काय कंटिन्यू तसं लई जणांना झालं आहे का फक्त तुमच्यासोबतच घडलं तसं?
माझ्यासोबत मी कधीच माझ्यासोबत मी एवढं ट्रॅव्हलिंग करतो, एवढं मी आउटेशन कस्टमरला इतकं हे करतो, नाईट प्रवास भरपूर करतो, माझ्यासोबत कधीच झालं नव्हतं. फर्स्ट टाईम त्या दिवशी झालं माझ्यासोबत. आणि मी ही घटना दोन हजार अठराची आहे, कारण का माझ्याकडे तेव्हा गाडी होती, कार होती आपल्याकडं.
आणि ही घटना कधीची आहे नेमकं? अच्छा अच्छा. हं, हं, हं.
मला एकदम असं एकदम माणूस जसं रॅप करतो ना तसं दिसला मला एकदम. दिसल्यानंतर मी गाडी लगेच लेफ्ट साईडवरून खाली खाली गाडी घातली. लेफ्ट साईडवरून मी टर्न मारून गेलो. गेल्यानंतर लगेच मधल्या आरशात बघितलं. मधल्या आरशात बघितल्यानंतर मागं काही नव्हतं, गाडीच्या मागं कोणी नव्हतं, काही व्हाईट कलर नव्हतं ना काही नव्हतं, म्हणजे कोणी माणूस नव्हता, कोणी नव्हतं.
म्हणजे तुमच्या साईडनं ते तुडवल्या गेलं होतं का तिला?
नाही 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 मी मला एकदम पुढं दिसलं एकदम असं, आणि मी टर्न मारून गेला,
हं, हं. अच्छा, म्हणजे त्याला तुम्ही धक्का बी नाही लावला, म्हणजे डायरेक्ट साईडने?
काहीच नाही, साईडने गेले डायरेक्ट. लेफ्ट साईडला गाडी वळली, रोडच्या कडेला टाकली, टर्न मारून गेलो.
अच्छा अच्छा.
नंतर मागच्या आरशात बघितलं तर काही नव्हतं माझ्या मागं.
हं, हं, हं.
मग मी गाडी साईडला घेतली. साईडला घेतल्यानंतर मी गाडीतल्या कस्टमरला उठवलं की बाबा असं असं माझ्यासोबत झालेलं आहे. कस्टमर म्हण कस्टमरलाही वाटलं खोटं, कारण का त्यांना दिसलंच नव्हतं, ते झो झोपेतले होते. आणि मग उठवल्यानंतर मी गाडीच्या खाली उतरलो. उतरल्यानंतर मागं बघतो तर काय काहीही नव्हतं. म्हणजे
म्हणजे रस्ता पूर्ण सानसून होता का होत्या गाड्या वगैरे? म्हणजे हायवे आहे का असा म्हणजे कुठला शॉर्टकट यूज केला तुम्ही का कसं?
नाही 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 हायवेच आहे तो. पहिलं दोन हजार अठरामध्ये तो सिंगल हायवे होता.
अच्छा.
हां, दोन हजार अठरामध्ये म्हणजे असं डबल नव्हता, सिंगल टू वे म्हणजे जाणं येणं.
हं, हं.
आणि कर्नाटक म्हणजे महाराष्ट्र ते कर्नाटक नाईटला ट्रका लई चालतात त्या रूटला.
हं, हं. हं, हं, हं.
त्या ट्रकाच्यामुळं काय होतं, पुढून फोकस पडला ना, ते फ्लॅश पडला की ते दिसत दिसत नाही पुढचं.
बरोबर, फ्लॅश, हां. हं, हं, हं.
असेच म्हणजे एकदम फ्लॅश पडला आणि एकदम मला व्हाईट कलर दिसलं.
हं, हं.
मी एकदम असं टर्न मारून गेलो.
अच्छा, अच्छा.
हां, एकदम असं मला वाटलं की डेड बॉडी कोणाची तर पडली.
अच्छा, अच्छा.
टर्न मारून गेलो तर काय, आरशात मधल्या बघितलं तर काय गायबच. मी गाडीच्या खाली उतरून बघितलं, म्हणलं कोणी आहे का, कोणी आपल्या गाडीला लागले का, कोणी आले का, किंवा इतर कोण्या गाडीनं ट्रकनं.
हं. अच्छा. अच्छा. म्हणजे तुम्हाला आयडिया नव्हती का असं काही चकवा वगैरे असू शकतो, तसं काही असू शकतं म्हणजे?
मला कधी आपल्याला सोबत घडलंच नसल्यामुळे आयडिया का असणार आहे.
बरोबर.
म्हणजे आपल्यासोबत कधी काय झालं असलं तर आपण विचार करू शकतो गोष्टीचा.
हं, हं.
मी इतकं नाईट ड्रायव्हिंग केली पण कधी आपल्यासोबत असं झालं नव्हतं. त्या दिवशी असं झालं की मी गाडीच्या खाली उतरून बघितलं, काही नव्हतं.
हं, हं.
म्हणजे कोण्या ट्रकनं उडवलं नव्हतं. म्हणजे मला वाटलं की इतर कोण्या ट्रकनं उडून बाबा तिथं माणूस पडला का काय, असं काही नव्हतं.
हं, हं.
ही रिअल कहाणी आहे आणि रिअल माझ्यासोबत घडलेली आहे.
मग तुम्ही तिथं किती वेळ म्हणजे थांबलो, जसं तुम्हाला समजलं का बाबा हे काहीच नाही, आपल्यासोबत चकवा झाला आहे, मग त्यावेळेस तुम्ही तिथं काही वेळ थांबलो का लगेच कल्टी मारली तिथनं?
नाही नाही, तिथं थांबलो, बॉटल घेतली पाण्याची, तोंडावर मारलं, तोंड पुसून मग गेलो.
हं, हं.
कारण गाडीतल्या कस्टमरला पण खरं वाटलं नाही, कारण का त्यांना दिसलंच नाही ना.
अच्छा, हां. आणि ती बरं झालं तो हायवे होता, त्याच्यामुळं तुम्ही म्हणजे तिथनं थोडा वेळ थांबू शकलो.
हम्म.
जर जर म्हणजे असं एखादा घाटातला वगैरे जर सीन असता तर मला आयडिया नाही वाटत का तुम्ही थांबलो असतो म्हणून.
नाही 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 नाही, घाटातला असला तर मीच थांबलो नसतो, कारण का तिथं गाड्या येणं जाणं मुव्हिंग चालू होतं आणि तिथं काही घाट म्हणजे जंगल असं काही नव्हतं.
अच्छा, अच्छा.
एकदम असा आपला साफ रोड होता,
अच्छा, म्हणजे साधा रस्ता होता आपला, व्यवस्थित हायवे, फक्त वन वे होता.
वन वे होता बस.
अच्छा, अच्छा. त्याच्यामुळं मग तेवढं काय वाटलं नाही आणि तुमच्यासोबत कस्टमर असल्यामुळं थोडी भीती कमी झाली बा.
वाट कमी झाली.
तर मग मित्रांनो, ही जी स्टोरी होती ही रिअल बेस्ट स्टोरी आहे आणि ही आमच्या भाऊजीसोबत घडली आहे. तर ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि चॅनलला लाईक सबस्क्राईब करा.